नमस्कार मित्रांनो, Tapi Prabodhiniमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज महाराष्ट्राचा भूगोल पाहणार आहोत. महाराष्ट्राचा भूगोलमध्ये आपण महाराष्ट्राची स्थापना, महाराष्ट्राचा विस्तार, भौगोलिक विस्तार, महाराष्ट्रातील जिल्हे निर्मिती, महाराष्ट्रातील प्रशासकीय भाग आणि महाराष्ट्राचे पण जे मतदारसंघ आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आज. तर महाराष्ट्राचा विस्तार बघताना महाराष्ट्राचा विस्तार आहे 15 डिग्री 48 मिनिटं उत्तर ते 22 डिग्री 6 मिनिटं उत्तर ते 72 डिग्री 36 मिनिटं पूर्व ते 80 डिग्री 54 मिनिटं पूर्व असा महाराष्ट्राचा विस्तार आहे. तर हा जो काही विस्तार आहे महाराष्ट्राचा हा कुठं लोकेटेड आहे तर पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात पूर्व रेखावृत्तीय विस्तार येतो 72 डिग्री 36 मिनिटं ते 80 डिग्री 54 मिनिटं पूर्व. तर हा विषुववृत्तापासून 15 डिग्री 48 मिनिटं उत्तर ते 22 डिग्री 6 मिनिटं उत्तर असा महाराष्ट्राचा विस्तार आहे. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिमची लांबी ती 800 किलोमीटर आहे. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आपण बघितली तर ही 800 किलोमीटर आहे आणि जी उत्तर दक्षिण लांबी ती आहे 700 किलोमीटर. तर यापैकी आपला महाराष्ट्र जो आहे तो तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा राज्य आहे आपलं आलं महाराष्ट्र. एक नंबरला येते राजस्थान, 2 नंबरला येतो MP, 3 नंबरला महाराष्ट्र. तर महाराष्ट्राची निर्मिती केव्हा झाली? तर महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 रोजी. महाराष्ट्राची निर्मिती कुठल्या राज्यापासून झाली? तर द्विभाषिक राष्ट्र होतं. तर द्विभाषिक राष्ट्र काय होतं त्याच्यात मग गुजरात आणि महाराष्ट्र होता. तर 1 मे 1960 रोजी गुजरात आणि महाराष्ट्राची निर्मिती झालेली आहे. तर आपली जो एरिया आहे महाराष्ट्राचा, तर महाराष्ट्राचा एरिया 3,07,713 स्क्वेअर किलोमीटर आहे. हा जवळजवळ 10% भारताच्या विस्तार जो काही एरिया आहे त्यापैकी जवळजवळ 10% म्हणजे 9 पॉईंट समथिंग काहीतरी हा एरिया आहे महाराष्ट्राचा. आणि जर महाराष्ट्राला लागून राज्य बघितले तर या साईडला आपल्याला बघायला मिळेल पूर्व पश्चिम आणि वायव्य बाजूला बघायला भेटलं तर आपल्याला या साईडला गुजरात आणि दमन दीव युनियन टेरिटरी आहे. आणि उत्तरेला बघितलं तर मध्य प्रदेश आहे आणि या साईडला पूर्व बघितलं छत्तीसगड आहे. आणि इकडे बघितलं आपण आग्नेयाला तर आग्नेयाला येतो आपला, आग्नेयाला आपला तेलंगणा येतं, दक्षिणेला कर्नाटक आणि गोवा येतं. तरी झाले आपली महाराष्ट्रात लागून असलेले राज्य. तर महाराष्ट्रात एकूण आता बघितलं तर 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्रात 36 जिल्हे. नगर हा सर्वात मोठा जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातला. अहमदनगर नंतर येतो पुणे जिल्हा, 2 नंबर सर्वात मोठा, 3 नंबर नाशिक, 4 नंबर सोलापूर, 5 नंबर गडचिरोली असे सर्वात मोठे 5 जिल्हे आहेत. हे जवळजवळ 25% महाराष्ट्राचा एरिया वापतात. त्यानंतर येतो आपला सर्वात लहान जिल्हा म्हणला तर मुंबई शहर येतो, त्यानंतर मुंबई उपनगर येतो. असे लहान जिल्हे सर्वात लहान जिल्हे महाराष्ट्रातील 2 आहेत. तर बाकीचे अशी आपली वाढत्या क्रमाने येतील. तर महाराष्ट्राची लोकसंख्या 2011च्या सेन्ससनुसार 11,23,74,333 किलोमीटर 333 एवढी होती आपली. ते जवळजवळ भारताचे 9.28% होते. जवळजवळ म्हणजे आज जर आपण बघितलं एका लाईन जर भारताचे लोक उभे केले तर प्रत्येक 10वा माणूस हा महाराष्ट्राचा असेल. तर मतदारसंघामध्ये लोकसभामध्ये आपल्या 48 जागा येते आणि राज्यसभेमध्ये 19 जागा आणि विधानसभेमध्ये 288, विधान परिषदेत आपल्या जागा आहेत 78 जागा. तर तालुके आपले आहेत तर 355, 3 हे जे आहेत ते आपण काउंट करत नाही. एक्झाममध्ये विचारलं तर सहसा 355 उत्तर द्यायचं आहे. आणि हे आहे ते फक्त कामासाठी बनवले गेलेले आहेत मुंबईमधील अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला. तर पंचायत समिती आपल्याकडे आहे 351, 351 पंचायत समिती आहेत. मनपा आहेत आपल्याकडे 29. ते मनपा जिल्ह्यावर नाही ठरत तर लोकसंख्येनुसार ठरलं जातं. आपण असं नाही समजायचं की जिल्हे आहेत म्हणजे तिथं महानगरपालिका असेल. तर महानगरपालिका सर्वात जास्त ठाण्यामध्ये आहेत.
तर नगर परिषद आहे त्याला 241 नगर परिषद आपल्या महाराष्ट्रात. नगरपंचायती आहेत 128 आणि कटक मंडळ आहे 7 आणि प्रशासकीय विभाग आहेत 6. तर हे झालं आपल्याला महाराष्ट्राचे काही मतदारसंघ आणि ह्या जे काही आपल्या पंचायत राजमधले ज्या संस्था आहेत त्यांची संख्या आहे. तर हे झाले आपले आता प्रशासकीय विभाग 6 आहेत. तसंच आधी आपल्याकडं प्रशासकीय विभाग 4 होते, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नागपूर आणि नाशिक. आणि त्यानंतर आता जे नवीन विभाग तयार झाले ते अमरावती आणि कोकण. तर जिल्हा निर्मितीसाठी आपल्या जवळ एक ट्रिक आहे, रसद चमुनवा गोपाल. ही ट्रिक लक्षात ठेवा, आपल्याला खूप काम देणार आहे. तर या झाला प्रत्येक शब्द, फक्त तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं की कोणत्या जिल्ह्याची निर्मिती कुठल्या जिल्ह्यातून झाली आहे. आणि ही जर ट्रिक लावली तर तुम्हाला सिक्वेन्सनुसार समजून येणार आहे की कुठल्या जिल्ह्याची निर्मिती कधी झालेली. तर 1 मे 1981 रोजी हा र बघा, र म्हणजे रत्नागिरीमधून तयार झाला सिंधुदुर्ग. आणि त्यानंतर 15 ऑगस्ट रोजी 1982 रोजी दोन जिल्ह्याची निर्मिती झाली, एक जालना आणि दुसरा लातूर. जालनाची निर्मिती झाली. हा स फॉर छत्रपती संभाजीनगरचा आहे, संभाजीनगरचा स. तर छत्रपती संभाजीनगरमधून जालनाची निर्मिती झाली. आणि the for Dharashiv घेतला आपण, धाराशिवमधून लातूरची निर्मिती झाली. त्यानंतर आहे 26 ऑगस्ट 1982 रोजी, 26 ऑगस्ट 1982 रोजी हा च फॉर चंद्रपूर, चंद्रपूरमधून गडचिरोलीची निर्मिती झाली. तर त्यानंतर येतो 1 ऑक्टोबर 1990ला हा मु फॉर मुंबई शहर, मुंबई शहरमधून झाली, मुंबई उपनगरची निर्मिती झाली. त्यानंतर येतो आपले 1 जुलै 1998 रोजी दोन जिल्ह्याची निर्मिती झाली. हा नवा फॉर नंदुरबार आणि वाशिम. आपल्याला लक्षात ठेवायचं कुठल्या जिल्ह्याची निर्मिती झाली आणि तो कुठल्या जिल्ह्यातून झाली. तर आपल्याला दिसेल नंदुरबार आणि वाशिम, नवा आपण नंदुरबार आणि वाशिमसाठी घेतलाय, तर धुळ्यामध्ये नंदुरबार आणि अकोल्यामधून वाशिम जिल्ह्याची निर्मिती झाली. तर 1 मे 1999 रोजी दोन जिल्हे परत निर्मिती झाली, 1 जुलै 998 आणि हा 1 मे 1999. तर इथे दोन जिल्ह्याची आपण गोपाल गोसाठी दोन घेतले, गो म्हणजे हिंगोलीचा गो आणि गोंदियाचा गो. तर परभणीमधून हिंगोलीची निर्मिती आणि भंडाऱ्यातून गोंदियाची निर्मिती झालेली आहे. तर ते झालं. नंतर 1 ऑगस्ट 2014 रोजी शेवटचा जिल्हा आपला जो 36वा जिल्हा आहे तो आहे पालघर, ठाण्यात त्याची निर्मिती झाली. तर आपली जी समुद्रकिनाऱ्याची लांबी होती ती जवळजवळ 720 किलोमीटर आहे. त्यापैकी रत्नागिरी सर्वात मोठा जिल्हा आहे की त्याला सर्वात मोठी जी बाउंड्री आहे आपली म्हणजे सीमा आहे ती असेल समुद्रकिनाऱ्याची 237 किलोमीटरची आहे. त्यानंतर येतो रायगड 122 किलोमीटर, सिंधुदुर्ग 120 किलोमीटर, मुंबई 114 किलोमीटर, पालघर 102 किलोमीटर आणि ठाणे सर्वात कमी 25 किलोमीटर. ठाणे सर्वात कमी 25 किलोमीटर. ते एकच लक्षात ठेवायचे. रत्नागिरीमध्ये बघा तुम्ही 237 किलोमीटर येते सर्वात तुम्हाला लक्षात येईल. पण रायगडमध्ये हा एक दोन सारखा आकडा आहे, हा एक दोन सारखा आकडा आहे, डबल दोन आहे, म्हणून रायगडला 122 आणि सिंधुदुर्गमध्ये एक म्हणजे हा इथला दोन तर दिसतोय तुम्हाला तसा हा दोन आहे 120 किलोमीटर. मुंबईमध्ये 114 किलोमीटर लक्षात ठेवायची, पालघरमध्ये 102 किलोमीटर आणि ठाण्यामध्ये 25 किलोमीटर. तर आपण काय काय बघितलं, जिल्हा निर्मिती, जिल्हा निर्मिती ट्रिक आहे रसद चमू नवा गोपाल. आणि आपण बघितलं इथं पूर्व पश्चिम महाराष्ट्राचा विस्तार बघितला. आपला महाराष्ट्र तिसऱ्या नंबरला आहे, सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर आहे, त्यानंतर मुंबई शहर आहे. मतदारसंघामध्ये लोकसभा सीट 48 आहेत, राज्यसभा सीट 19, विधानसभा 288, विधान परिषद 78, तालुक्याचे 355 प्लस 3 आहेत, पंचायत समिती 351 आहेत, मनपा 29, नगर परिषद 241, नगरपंचायत 128, कटक मंडळी 7, प्रशासकीय 6. तर आपला जो निर्मिती झाली ती 1 मे 1960 रोजी 3,07,713 आपला हा एरिया आहे महाराष्ट्राचा. गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा आणि दमन दीव. दमन दीव आणि.